नमस्कार मित्रांनो, दिल्ली येथील बहुचर्चित साहित्य संमेलनाचे सूप वाजलेले आहे. आजचा व्हिडिओ हा अनेक जणांना पटणार नाही, कारण आपण उपाय जरी सुचवत असलो तरी ज्येष्ठ साहित्यिकांना, राज्यकर्त्यांना आणि समारंभप्रेमींना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना हे मत शंभर टक्के पटणार नाही. पण ही चर्चा वारंवार होत असते. अनेक साहित्यिक, साहित्यप्रेमी आणि संबंधित क्षेत्रामध्ये जी कामं करतात ती लोकं ही मागणी वारंवार करत. खरंच साहित्य संमेलनाची आवश्यकता आहे का? उत्तर होय आहे. पण साहित्य संमेलनाला एवढा बडेजाव, राजकीय हस्तक्षेप, राजकीय श्रेयाची लढाई आणि ठराविक साहित्यिकांचा उदो उदो आणि त्याच्यावर होणारा वारेमाप खर्च, शासकीय निधी याची खरंच आवश्यकता आहे का? मग यापेक्षा जिल्हा स्तरावर, स्थानिक पातळीवर, विभागीय जी काही साहित्य संमेलने, साहित्य सहवास, साहित्यिक उत्सव होत असतो, ज्याच्यामध्ये साहित्यिक खिशातले पैसे टाकून खर्च करतात, वर्गणी काढून संमेलनं घडवतात, त्यामध्ये साहित्य मूल्य आणि साहित्याचा विचार जास्त होतो. याचा अर्थ दिल्लीचं साहित्य संमेलन यशस्वी झालं नाही, त्याच्यावर काही चर्चा झाली नाही असा नाही. पण ज्या प्रमाणात खर्च झाला, ज्या प्रमाणात राजकीय नेत्यांनी स्वतःची उदो उदो करून घेतली, ज्याप्रमाणे राजकीय आश्रय असणाऱ्या साहित्यिकांचे सत्कार झाले आणि जे खरे साहित्यिक होते, नवोदित साहित्यिक होते, त्यांना हा सर्व प्रकार, विडंबन हे घरी बसून मोबाईलवर किंवा टी व्हीवर बघावं लागलं. ज्यांना आमंत्रण आलं, जे कवी संमेलनात सामील झाले, जे परिसंवादात सामील झाले, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांचं कार्यक्षेत्र चुकीचं आहे असं नाही, त्यांनी दिलेलं योगदान महत्त्वाचं नाही असंही नाही, तेही पूजनीय आहेत, आदरणीय आहेत. पण एवढा करोडो रुपयांचा खुराडा जर शासकीय तिजोरीतून म्हणजे आपल्या पैशातून, आपल्या कराच्या रकमेतून होत असेल तर त्यावर योग्य ते पर्याय निवडण्याचा, सूचना देण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला, आम्हाला वाचक म्हणून, प्रेक्षक म्हणून, साहित्यिक म्हणून, साहित्यावर प्रेम करणारी मंडळी म्हणून आणि करदाता म्हणून, नागरिक म्हणून सुद्धा आहे.
हे संमेलन कोल्हापूरसारख्या एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी झालं असतं, अकोल्याच्या सारख्या ठिकाणी झालं असतं, तर तिथली निदान आजूबाजूच्या दोन जिल्ह्यातली मंडळी स्वखर्चाने जाऊ शकली असती. पंतप्रधान व्हीसीवर उपलब्ध झाले असते आणि पंतप्रधान साहित्य संमेलनाला आले नसते म्हणजे साहित्य संमेलन उरकलं नसतं. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा या विद्वान आहेत, त्यांचा अभ्यास दांडगा आहे, त्यांची साहित्यावरची हुकमत चांगली आहे, उत्तम समीक्षक आहेत, त्यांचं भाषण सुंदर झालं. पंतप्रधानांचं भाषण देखील सुंदर झालं. पण नुसती सुंदर भाषणं पचनी पडतात का? हाच जर खर्च प्रत्येक जिल्हा ग्रंथालयाला सरकारी पातळीवर मिळाला असता तरी प्रत्येकाच्या वाट्याला एखाद कोटी रुपये आले असते महाराष्ट्रामध्ये. जिल्हा ग्रंथालयाव्यतिरिक्त जी काही सार्वजनिक वाचनालय जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आहेत त्यांना निदान एक दोन लाख रुपये जर आले असते तर त्यांच्यासाठी ते दोन लाख रुपये खूप महत्त्वाचे होते. त्या पैशातून त्यांना निदान वाळवी प्रतिबंधक औषधं तरी मारता आली असती. आज तुम्ही जर तालुका ग्रंथालयात गेलात, जिल्हा ग्रंथालयात गेलात तर त्यांच्याकडे जी काही ग्रंथसंपदा, साहित्य संपदा आहे त्याची आजची अवस्था काय? बिचारे पन्नास साठ वर्ष ती भाडं सांभाळत आहेत, वाचायला कोण जात नाही. वाचकांना आकृष्ट करण्यासाठी, साहित्यिकांना प्रोत्साहन देण्यासाठी, नवोदितांना काही मदत करण्यासाठी संदर्भ ग्रंथ म्हणून ही ग्रंथालय खूप मोलाचं महत्त्वाचं काम करतात आणि तुम्ही आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो. स्थानिक राजकीय नेते सुद्धा बहुतांश करून अशा उपक्रमांना दुर्लक्ष करतात. केवळ नवरात्रीला किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त किंवा एखाद्या साहित्यिकाच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त तस्वीरीला हार घालणं आणि वार्षिक सर्वसाधारण सभा या व्यतिरिक्त वाचक वाचनालयाच्या दारात यावेत, वाचकांना नवीन नवीन पुस्तकं द्यावीत, शासकीय मान्यतेतली चांगली पुस्तकं निवडावीत, ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार व भविष्य निर्वाह निधी द्यावा, यासाठी तो खर्च झाला असता. तसं झालं नाही. अनेक साहित्य मंडळं तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आहेत, साहित्य परिषदा आहेत, राज्य पातळीवर आहेत. त्यांना हे पैसे त्यांच्या कार्याप्रमाणे, क्षेत्राप्रमाणे आणि अधिकारप्रमाणे जर वाटून दिले असते तरी त्यांना सुद्धा दोन तीन लाख रुपये प्रत्येकी आले असते.
त्यातून नवोदित लोकांसाठी प्रशिक्षण घेणं, सभा संमेलनं घेणं आणि त्यातला पोशाखीपणा टाळून तिथे वेळ आली तर शासकीय हस्तक्षेप करून, राजकीय हस्तक्षेप टाळून फक्त साहित्यांसाठी, साहित्यिक लोकांसाठी, नवोदित कवींसाठी, लेखकांसाठी, पत्रकारांसाठी काही विशिष्ट प्रशिक्षण शिबिरं करता आली असती, काही स्पर्धात्मक प्रोग्राम घेता आले असते, काही महत्त्वाच्या प्रकाशनांना, सांघिक प्रकाशकांना आणि प्रकाशनांना आर्थिक मदत देता आली असती. केवळ अभिजात भाषेचा दौ दर्जा देऊन त्या निधीचा देखील शासकीय खर्चच जर होणार असेल आणि आकडेवारी फक्त कागदोपत्री राहणार असेल आणि एखाद्या चांगल्या कवीनी त्याची लिहिलेली हस्तलिखितच्या वही फक्त उशीखालीच ठेवली असेल, ती प्रकाशित होणार नसेल, पहिल्या प्रकाशनाला पुरेसा निधी प्राप्त होणार नसेल, वितरण व्यवस्थेसाठी, समाज माध्यमामध्ये प्रसिद्धी मिळण्यासाठी, विक्री व्यवस्थेसाठी लेखकांना काही अनुदान मिळणार नसेल, प्रोत्साहनपर रक्कम मिळणार नसेल, तर अशा संमेलनाचा उपयोग काय? हे राजवैभव, करोडो रुपयांचा खर्च, प्रवास खर्च, भत्ते हे फक्त ठराविक लेखकांसाठी आहेत का? असेही महाराष्ट्रात लेखक आहेत. मराठी मायबोलीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यापूर्वीपासून गेली पन्नास वर्ष असेही लेखक आहेत की त्यांचा दर्जा चांगला आहे, त्यांच्या लिखाणाचा कस चांगला आहे, पण आर्थिक क्षमतेमुळे ते लिखाण प्रसिद्ध होत नाही. असं लिखाण प्रसिद्ध व्हायला पाहिजे, प्रकाशित व्हायला पाहिजे, विकलं गेलं पाहिजे, वाटलं गेलं पाहिजे आणि त्याची दखल शासन दरबारी व्हायला पाहिजे. त्यासाठी पारितोषिकाच्या रकमा वाढल्या पाहिजेत, शिष्यवृत्ती वाढली पाहिजे, प्रोत्साहनपर जे काय अनुदान असेल ते वाढलं पाहिजे आणि त्याची व्यापकता वाढली पाहिजे. तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर जर असं संवर्धन झालं तर त्यातून चांगले शिक्षक, चांगले साहित्यिक तयार होतील. जिल्हा परिषदेच्या शाळा या मराठी साहित्याचं मूळ गाभा आहे. अनेक महत्त्वाचे सा-, साहित्यिक, कवी हे जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकलेले आहेत. या जिल्हा परिषदेच्या तालुका पातळीवरील खाजगी शाळा, विना अनुदानित शाळा, ज्यामध्ये कसदार मराठी शिकवलं जातं, त्या शिक्षकांची आज अवस्था काय, त्यांच्या इमारतीची आज अवस्था काय?
त्यांच्या फळाखडूची व्यवस्था काय? आणि याही पलीकडे जाऊन लोकांना आपली मुले मराठी माध्यमाच्या या शासन दरबारातली शाळांना, शासकीय अनुदान प्राप्त शाळांकडे, मग त्या महानगरपालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, नाहीतर जिल्हा परिषदेच्या असतील, या शाळांकडे आपली मुले पाठवावी वाटत नाहीत. कामवाली बाईसुद्धा कर्ज काढून आपली मुलं कॉन्व्हेंट स्कूलला पाठवते आणि कॉन्व्हेंट स्कूलमध्ये मराठी क पदार्थ म्हणून समजला जातो. यावर आपण गंभीरपणे विचार करणार आहोत का? या शाळांना जर आपण आर्थिक हातभार लावला तर अभिजात मराठी जगेल. आहे ते साहित्य कुरवाळत बसून, संत परंपरेच्या गोष्टी करून आणि केवळ साहित्यिकांचे पुतळे उभारून, स्मारकं उभारून अभिजात भाषेचं रक्षण होणार नाही. तिचं संवर्धन व्हायला पाहिजे, तिच्यात वाढ व्हायला पाहिजे, नवीन नवीन शब्द आले पाहिजेत, व्याकरणाची व्याप्ती वाढली पाहिजे आणि मराठीचा वापर समाज माध्यमावर, इंटरनेटवर व्हायला पाहिजे. परदेशी जे नागरिक आहेत, ज्याला तुम्ही एन आर आय म्हणता, त्यांची मुलं मराठी शिकू इच्छित आहेत, संस्कृत शिकू इच्छित आहेत, त्यांना काहीतरी प्रोत्साहन देता आलं पाहिजे. परदेशात होणारी साहित्य मंडळाची कार्यालये, साहित्य सहवास आणि या बाबतीत होणारे जे काही प्रोग्राम आहेत त्यांना या निधीतून मदत गेली पाहिजे. आणि हा सगळा निधी, मग तो अभिजात भाषेचा निधी असेल, साहित्य संमेलनाचा असेल, भाषा संशोधनाचा असेल, संवर्धनाचा असेल, नाहीतर साहित्य परिषदेना दिले जाणाऱ्या देणग्या असतील, हा सर्व निधी एका व्यासपीठावर एका तिजोरीत यायला पाहिजे आणि त्याच्यावर त्याची चावी अतिशय चांगल्या व्यक्तीकडे असायला पाहिजे. ती राजकीय व्यक्ती असली तरी हरकत नाही, परंतु ती भ्रष्टाचाराने पोखरलेली नाही पाहिजे. ही समिती कधी स्थापन होणार आणि याच्यावर देखरेख करणारी समिती प्रामाणिकपणे याचं नियोजन आणि वाटप कधी करणार? केवळ महामंडळ स्थापन करून, समित्या स्थापन करून त्याच्यावर पुन्हा राजकीय वर्णी लावण्यासाठी ठराविक साहित्यिकांची मदत घेण्यापेक्षा आपण हे सगळं पारदर्शकपणे खालच्या तळागाळातल्या साहित्यिकापर्यंत, शहरातल्या नवोदित कवीपर्यंत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी लेखकांपर्यंत, पत्रकारांपर्यंत, पत्रकारातून चांगले लेखक संशोधक तयार होण्यापर्यंत, काही क्षेत्रात भाषा इतिहास संशोधकांपर्यंत हा निधी वाटला जाणार आहे की या निधीचा वापर केवळ सभा समारंभ, स्वागत, शाल, श्रीफळ, सत्कार, स्मृतिचिन्ह, सन्मानचिन्ह, जीवनगौरव पुरस्कार यासाठीच आपण करणार आहोत.
मागील दहा वर्षातला कोणताही साहित्याचा मोठा प्रोग्राम काढा, त्याच्यावर साहित्यिकांसाठी झालेला खर्च, डेकोरेशन आणि स्वागत समारंभावर झालेला खर्च आणि राजकीय नेत्यांवर झालेला खर्च आणि वेळेचा अपव्यय या दोन्हीचं गणित मांडा. खूप विदारक चित्र आहे. उत्तर प्रदेशाच्या हिंदी भाषिकांमध्ये काय होतं, बंगाली भाषिकांमध्ये काय होतं, गुजराती भाषिकांमध्ये काय होतं हे तुलना करण्याची काही गरज नाही. तिकडे सुद्धा असं होत असेल तर ते सुद्धा तितकंच चुकीचं आहे. पण जेवढं सकस साहित्य दक्षिण भारतीय भाषांमध्ये येत आहे, जेवढं दर्जेदार साहित्य गेले पन्नास वर्षात बंगाली भाषेमध्ये आलेले आहे, पटकथा आलेले आहेत, चित्रपट आलेले आहेत, नाट्यसृष्टीमध्ये परत प्रांतीयांनी जी काही मजल मांडलेली आहे तेवढी मराठी भाषेने मारलेली नाही. ही वस्तुस्थिती तुम्ही आम्ही कधी अप स्वीकारणार? केवळ श्वास पिक्चर पुढे गेला किंवा अन्य एखादा सिनेमा पुढे गेला म्हणजे मराठी साहित्यात भरीव कामगिरी झाली असं नाही. आज मराठी नाट्यकर्मींची, मराठी दिग्दर्शकांची, चित्रपटसृष्टीची खरी अवस्था काय आहे? मध्यंतरीच्या काळात काही दर्जेदार चित्रपट आले, परंतु नवीन नवीन संस्कृती जपताना त्यातील साहित्य मूल्याचं काय, संस्कृती मूल्याचं काय, नवीन जे साहित्य येते ते किती प्रमाणात वाचलं जाते, किती प्रमाणात प्रसारित होते, किती प्रमाणात विकलं जातंय, त्या विक्रीमध्ये शासनाचा सहभाग किती, याचा विचार कोण करणार? तुम्हीच केला पाहिजे. तुम्ही गांभीर्याने दबाव तंत्र वापरलं पाहिजे. राजकीय नेत्यांशी पत्रव्यवहार केला पाहिजे. त्यांना जाणवून दिलं पाहिजे की तुमचा अनावश्यक हस्तक्षेप या क्षेत्रातून टाळा. शासन निर्णय, शासन निधी हा साहित्यिकांसाठी असावा, त्या तळागाळातल्या नवोदित साहित्यिकांसाठी व्हावा. एखाद्या नव्या साहित्यिकाचं नवीन पुस्तक प्रकाशित व्हावं, त्याला तो वापरला जावा. एखाद्या मराठी शाळेच्या शिक्षकाला पुरस्कार देण्यात यावा, त्या मराठी शाळेतील मराठी विभागासाठी तो खर्च व्हावा. मराठी ग्रंथसंग्रहालयासाठी जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर तो खर्च व्हावा. त्याचा विनियोग चांगला व्हावा, विनिमय चांगला व्हावा. आपण फक्त अपेक्षा करू शकतो असं आपल्याला वाटतं, या गैरसमजात आपण आहोत. तुम्ही आम्ही सर्वांनी जर पत्रव्यवहार करायला सुरुवात केली, शासन दरबारी तुमची कैफियत मांडलीत, अर्ज विनंत्या केल्यात, थोडा हा वेळेचा अपव्यय होईल, पण आशावादी पद्धतीने जर दबाव आणलात या सगळ्या साहित्य मंडळांवर, साहित्य परिषदांवर, सरकारी साहित्य समितीवर, महामंडळावर जर दबाव आणलात तर कधीतरी त्याच्या जे काही साहित्यिक असतील त्यांना विचार करायला भाग पडेल. त्यातले जे काही राजकारणी साहित्यिक असतील त्यांना आपलं म्हणणं सरकारच्या पचनी पडण्यासाठी, गळी उतरवण्यासाठी, संवेदनशील सरकार सरकारसाठी, अस्तित्वात असलेल्या पुरोगामी विचारांच्या सरकारांसाठी, शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराज सावित्रीबाई यांचं नाव घेऊन सरकारचा हा राजगाडा चालवणाऱ्यांसाठी ते महत्त्वाचं ठरेल. कधीतरी दगडाला पाझर फुटेल. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.